नमस्कार मित्रांनो, महाराष्ट्र हवामान खाते या चॅनलमध्ये स्वागत आहे. आज आहे 21 सप्टेंबर. आपण आज बघणार आहोत कोणत्या ठिकाणी पाऊस होणार आहे तर कोणत्या ठिकाणी आपल्याला सूर्यदर्शन होणार आहे. पण त्या अगोदर तुम्ही चॅनलला नवीन असाल तर सबस्क्राईब करा, कमेंट करा, लाईक करा, व्हिडिओ आवडल्यास नक्की शेअर करा. मित्रांनो, आपण बघतोय की नाशिक या ठिकाणापासून नाशिक, त्र्यंबक, इगतपुरी, सिन्नर, निफाड, मनमाड तसेच वणी, सापुतारा, सटाणा या ठिकाणी वातावरण पूर्णतः ढगाळ राहणार आहे. तर मनमाड, मालेगाव, हरपडा, चाळीसगाव या ठिकाणी वातावरण थोडेसे कोरडे राहण्याची दाट शक्यता आहे. त्याचबरोबर साक्री, धुळे, पुरोळा, अंमळनेर, नवापूर, नंदुरबार या ठिकाणीसुद्धा वातावरण सकाळचं ढगाळ राहण्याची दाट शक्यता आहे. त्याचबरोबर सिल्लोड, जालना, चिखली, लोणार, जिंतूर या ठिकाणीसुद्धा वातावरण हे ढगाळ राहण्याची दाट शक्यता आहे. संभाजीनगर, जालना, पैठण, श्रीरामपूर, वैजापूर या ठिकाणीसुद्धा वातावरण सकाळचं ढगाळ असणार आहे. तर अहिल्यानगर, जामखेड, राळेगाव, खाडा, पाथर्डी या ठिकाणी वातावरण थोडंसं कोरडे राहण्याची दाट शक्यता आहे. जामखेड, काईज, कलाम, करमाळा तसेच परंडा, बार्शी, उस्मानाबाद, तुळजापूर, वैराग, कुर्डवाडी, इंदापूर या ठिकाणी वातावरण हे ढगाळ राहण्याची दाट शक्यता आहे. तर बारामती, लोणंद, फलटण, अकलूज तसेच वडूज, मयानी, सांगोली या ठिकाणी वातावरण पूर्णतः कोरडे राहण्याची दाट शक्यता आहे. आपल्याला त्या ठिकाणी सूर्यदर्शनसुद्धा सकाळ सुमारास होऊ शकते. त्याचबरोबर सातारा, पाटण, कराड, इस्लामपूर, कोडोली, कोल्हापूर, सांगली या ठिकाणी सुद्धा वातावरण हे थोडंसं ढगाळ तर काही ठिकाणी कोरडे राहण्याची दाट शक्यता आहे. कोकण भागामध्ये बघितलं तर रत्नागिरी, चिपळूण, राजापूर, सावंतवाडी या ठिकाणी पूर्णतः वातावरण ढगाळ तर काही ठिकाणी आपल्याला वारेसुद्धा वाहताना दिसणार आहे. गोरेगाव, खोपोली, मुंबई, कल्याण, डोंबिवली या ठिकाणी सुद्धा वातावरण हे ढगाळ राहण्याची दाट शक्यता आहे. तर जुन्नर, खेड, मंचर या ठिकाणी सुद्धा वातावरण हे ढगाळ राहू शकते. आपण 12च्या सुमारास बघितलं तर तुम्ही बघू शकता की या ठिकाणी वातावरण कसं असणार आहे. तर डहाणू, पालघर, वाडा, कल्याण, डोंबिवली, मुंबई, खोपोली या ठिकाणी वातावरण हे ढगाळ असणार आहे. तर गोरेगाव, चिपळूण, रत्नागिरी, राजापूर या ठिकाणी सुद्धा वातावरण ढगाळ असणार आहे. तर त्या ठिकाणी आपल्याला हलकीचा वारासुद्धा वाहताना दिसणार आहे मित्रांनो. सातारा, वडूज, कराड, विटा, सांगली, कोल्हापूर या ठिकाणी वातावरण ढगाळ तर काही ठिकाणी कोरडे राहण्याची दाट शक्यता आहे. तर त्याचबरोबर वारेसुद्धा वाहण्याची दाट शक्यता आहे. पंढरपूर, सोलापूर, तुळजापूर या ठिकाणी वातावरण हे ढगाळ असेल. तर इंदापूर, करमाळा, दौंड, बारामती, जेजुरी, पुणे, खेड या ठिकाणी वातावरण ढगाळ तर काही ठिकाणी कोरडे राहण्याची दाट शक्यता आहे. अहिल्यानगर भागामध्ये वातावरण हे कोरडे तर काही ठिकाणी ढगाळ असणार आहे. तर जामखेड, बीड, कलाम, काईज तसेच पाथर्डी, गेवराई, बगूर, घोडेगाव, राहुरी या ठिकाणी वातावरण ढगाळ असेल. तर घारगाव, अळकोटी, शिरूर, आळेगाव, काडा या ठिकाणी वातावरण कोरडे तर काही ठिकाणी ढगाळ असू शकते. जिंतूर, परभणी, नांदेड, माजलगाव, बीड, हिंगोली, वाशिम, लोणार या ठिकाणी वातावरण ढगाळ तर काही ठिकाणी कोरडे राहण्याची दाट शक्यता आहे. पण त्याचबरोबर आपल्याला या ठिकाणी वारेसुद्धा वाहताना दिसणार आहे. मनमाड, तसेच मालेगाव, चाळीसगाव, धुळे, परोळा, आहवा या ठिकाणी वातावरण मात्र ढगाळ राहण्याची दाट शक्यता आहे. मित्रांनो, आपण 2-3च्या सुमारास बघितलं तर वातावरणामध्ये खूप मोठा बदल होताना दिसतो आहे. तुम्ही बघू शकता की इगतपुरी, नाशिक, त्र्यंबक या ठिकाणी वातावरण हे पूर्णतः ढगाळ, तर काही ठिकाणी आपल्याला हलक्या स्वरूपाचा पाऊससुद्धा पडताना दिसू शकतो. श्रीरामपूर, वैजापूर, मनमाड, सिल्लोड, संभाजीनगर, पैठण, जालना या ठिकाणी वातावरण ढगाळ असणार आहे. तर चाळीसगाव, मालेगाव, धुळे, परोळा, जळगाव, साक्री, शिरपूर, नंदुरबार, नवापूर, आहवा या ठिकाणी मात्र मध्यम स्वरूपाचा पाऊस पडण्याची सुरुवात आपल्याला 3च्या सुमारास होताना दिसते आहे. डहाणू, पालघर, वाडा, कल्याण, डोंबिवली, मुंबई, खोपोली, गोरेगाव, चिपळूण, रत्नागिरी, राजापूर, सावंतवाडी या ठिकाणी मात्र आपल्याला हा कोकण भाग पुन्हा एकदा पावसाने सुरुवात करताना दिसणार आहे. जोरदार पाऊस या ठिकाणी होण्याची दाट शक्यता आपल्याला दिसत आहे. निपाणी, कोल्हापूर, सांगली, कराड, विटा, सातारा या ठिकाणी सुद्धा मध्यम स्वरूपाचा तर काही ठिकाणी हलक्या स्वरूपाचा पाऊस पडण्याचा दाट अंदाज दिसत आहे. तर वडूज, विटा, जत, सांगली या ठिकाणी सुद्धा वातावरण ढगाळ असणार आहे. पंढरपूर, सोलापूर, इंदापूर, बारामती, दौंड या ठिकाणी मात्र वातावरण कोरडे राहण्याची दाट शक्यता आहे. करमाळा, बार्शी, पेठ, लातूर, काहीच जामखेड, बीड या ठिकाणी वातावरण ढगाळ असणार आहे. तर अहिल्यानगर भागात सुद्धा वातावरण हे ढगाळ राहू शकतं, तर काही ठिकाणी आपल्याला कोरडे राहण्याची दाट शक्यता आहे. पाथर्डी, भगोर, घोडेगाव या ठिकाणी वातावरण कोरडे राहण्याची दाट शक्यता आहे. त्याचबरोबर संभाजीनगरचा भाग बघितला आपण, संभाजीनगर, जालना, देऊळगाव राजा, मोहरा, सिल्लोड या ठिकाणी वातावरण ढगाळ असणार आहे. तर काही ठिकाणी आपल्याला हलक्याशा पावसाच्या सरीसुद्धा पडताना दिसू शकतात. तसेच वाशिम, पुसद, उमरखेड, हिंगोली, लोणार, चिखली या ठिकाणी वातावरण हे ढगाळ असणार आहे. तर आदिलाबाद, चंद्रपूर, कापसी, नागपूर या ठिकाणी जोरदार पाऊस होताना आपल्याला दिसणार आहे. अकोला, अमरावती, अचलापूर, आर्वी, कोंडाली, वर्धा, वरुड या ठिकाणी सुद्धा वातावरण हे पावसाचं असणार आहे. त्या ठिकाणी सुद्धा जोरदार पाऊस होण्याची दाट शक्यता आहे. आपण 5-6च्या सुमारास बघितलं तर तुम्ही बघू शकता की वातावरणामध्ये खूप मोठा चेंज दिसतो आहे. पुन्हा एकदा अकोला, अमरावती, नागपूर, गोंदिया या ठिकाणी वातावरण पुन्हा एकदा कोरडे राहण्याची दाट शक्यता आहे. संध्याकाळ सुमारास जळगाव, मालेगाव तसेच संभाजीनगर, जालना, पैठण, श्रीरामपूर, वैजापूर, मनमाड, चाळीसगाव, माजलगाव, बीड, परळी, परभणी, जिंतूर, लोणार या ठिकाणी पुन्हा एकदा जोरदार पाऊस आपल्याला रात्रीच्या सुमारास होताना दिसणार आहे. अहिल्यानगर भागातसुद्धा अहिल्यानगर, जामखेड, खाडा, राळेगाव, शिरूर, श्रीगोंदा, दौंड, कर्जत, करमाळा, परांडा, बार्शी, उस्मानाबाद, कलम, काईज या ठिकाणीसुद्धा जोरदार पाऊस आपल्याला 7च्या सुमारास होताना दिसत आहेत. परांडा, बार्शी, उस्मानाबाद, कुर्डुवाडी, वैराग, तुळजापूर, माहोळ तसेच सोलापूर, अक्कलकोट, पंढरपूर, पल्लवी, पिलीव तसेच अकलूज या ठिकाणी सुद्धा जोरदार पाऊस आपल्याला 7च्या सुमारास होताना दिसणार आहे. जोरदार मुसळधार पाऊस या ठिकाणी होण्याची दाट शक्यता आहे. तर सांगोले तसेच लेंडी, अफलाजापूर या ठिकाणी सुद्धा जोरदार पाऊस होण्याचा दाट अंदाज आपल्याला या ठिकाणी येत आहे. तिलकोट, विजयपूर, शंग, जत, कोची, अथानी या सुद्धा ठिकाणी जोरदार पाऊस आपल्याला संध्याकाळी सुमारास होताना दिसणार आहे. तर मायणी, वडूज, विटा या ठिकाणी सुद्धा वातावरण हे ढगाळ राहील. तर कोकण भाग बघितला तर रत्नागिरी, राजापूर, सावंतवाडी, चिपळूण या ठिकाणी वातावरण मात्र हे ढगाळ राहण्याची दाट शक्यता आहे. कोल्हापूर, निपाणी, सांगली, कराड, विटा, सातारा या ठिकाणी वातावरण हे ढगाळ राहू शकते. तर नाशिक, त्र्यंबक, इगतपुरी या ठिकाणी मात्र वातावरण ढगाळ राहण्याची दाट शक्यता आहे. तर निफाड, येवला, कोपरगाव, वैजापूर, तेलवड, मनमाड या ठिकाणी 7च्या सुमारास हलक्या स्वरूपाचा तर काही ठिकाणी जोरदार पाऊस होण्याचा दाट अंदाज आपल्याला येत आहे. मालेगाव, हरपडा, चाळीसगाव, सटाणा या ठिकाणी वातावरण ढगाळ तर काही ठिकाणी आपल्याला मध्यम स्वरूपाचा पाऊससुद्धा पडताना दिसणार आहे. जळगाव, भुसावळ तसेच परोळा, धुळे या ठिकाणी वातावरण ढगाळ असणार आहे. तर काही ठिकाणी आपल्याला हलक्या स्वरूपाचा पाऊससुद्धा पडताना दिसू शकतो. 11 सुमारास बघितलं तर आपण बघू शकतो की संभाजीनगर या भागामध्ये पाऊस हा चालूच राहणार आहे. वैजापूर, श्रीरामपूर, पैठण, जालना, माजलगाव, बीड, जामखेड, अहिल्यानगर तसेच जिंतूर, परभणी, नांदेड, अहमदापूर, लातूर, परळी, पेठ, काईज या ठिकाणीसुद्धा मध्यम स्वरूपाचा तर काही ठिकाणी जोरदार पाऊस होण्याची दाट अंदाज आपल्याला दिसत आहे मित्रांनो. दौंड, जेजुरी, बारामती, इंदापूर, करमाळा, बार्शी, पंढरपूर, सोलापूर, तुळजापूर या ठिकाणीसुद्धा मध्यम स्वरूपाचा तर काही ठिकाणी जोरदार पाऊस होण्याचा दाट अंदाज आहे. तर जयंत, लेंडी, अफलाजापूर, कलबुर्गी या ठिकाणीसुद्धा हलक्या स्वरूपाचा पाऊस पडू शकतो. सातारा, कराड, कोल्हापूर, निपाणी, सांगली, विटा, वडूज या ठिकाणी वातावरण ढगाळ राहण्याची दाट शक्यता आहे. कोकण भागसुद्धा हा त्या ठिकाणी पूर्णतः रत्नागिरी, राजापूर या ठिकाणी वातावरण ढगाळ असणार आहे. तर काही ठिकाणी आपल्याला हलकेसे वारेसुद्धा वाहताना दिसणार आहे. पुणे विभागामध्ये सुद्धा पुणे, सासवड, लोणंद, फलटण, लवासा या ठिकाणी वातावरण ढगाळ तर काही ठिकाणी आपल्याला हलक्या स्वरूपाचा पाऊस पडू शकतो. चाकण, मंचर, जुन्नर या ठिकाणी मात्र वातावरण हे ढगाळ असेल. तसेच आळकुटी, शिरूर, घारगाव, संगमनेर या ठिकाणी वातावरण हे ढगाळ राहू शकते. तर इगतपुरी, त्र्यंबक, नाशिक या ठिकाणी सुद्धा वातावरण हे ढगाळ असणार आहे. निफाड तसेच मनमाड, मालेगाव या ठिकाणी वातावरण ढगाळ असणार आहे. तर चाळीसगाव या ठिकाणी आपल्या हलक्या स्वरूपाचा पाऊससुद्धा पडण्याची दाट शक्यता आहे मित्रांनो. तर मित्रांनो, ही झाली रात्रीची उशिरापर्यंतची अपडेट. उद्याच्या व्हिडिओमध्ये पुन्हा एक आपण अपडेट घेऊन येणार आहोत, पण त्या अगोदर तुम्ही चॅनलला नवीन असाल तर सबस्क्राईब करा, कमेंट करा, लाईक करा, व्हिडिओ आवडल्यास नक्की शेअर करा मित्रांनो. भेटूया उद्याच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.